शिवजयंतीनिमित्त आज कृषी उत्पन्न बाजार समितीच्या आवारातील श्री छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्याला खासदार सुजय विखे पाटील आणि माजी मंत्री शिवाजीराव कर्डिले यांच्या हस्ते पुष्पहार अर्पण करण्यात आला. यावेळी बाजार समितीचे सभापती भाऊसाहेब बोठे तसेच सर्व संचालक मंडळ उपस्थित होते.
Maharashtra चे आराध्य दैवत, आपल्या सर्वांचे आदर्श छत्रपती शिवाजी महाराजांची आज जयंती आहे. मी तमाम नगर जिल्हावासियांना आणि संपूर्ण Maharashtra ला आज छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंतीच्या निमित्ताने शुभेच्छा देतो. जय Maharashtra.
Maharashtra चा आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांची आज Maharashtra मध्ये आणि विशेष करून देशामध्ये अतिशय भव्य दिव्य आपण पाहतो का जयंती साजरी होती. त्या जयंतीमध्ये तरुण, ज्येष्ठ सर्वजण सहभागी होऊन महाराजाचं अतिशय त्या ठिकाणी आनंदाने स्वागत करण्याचं काम करतात. म्हणून जिल्ह्यातल्या सर्व त्या ठिकाणी तरुणांना, ज्येष्ठांना शिवजयंतीच्या निमित्ताने मनापासून शुभेच्छा.